नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. माझ्या गावाजवळच्या प्लॉटमध्ये आलोय. कांद्याचं पीक आहे आणि कांद्याच्या पिकांना सगळ्या औषधं, सगळ्या कंपन्या, सगळ्यांचे रिझल्ट येतातच. आज आपण खर्चावर पण चर्चा करणार आहे ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण आलेलो आहे. तर आता कॅमेरा मी माझ्या हातात घेतो आणि आपण चर्चा करू. चालू राहू दे तसंच. राम राम.
राम राम.
तुमचं नाव सांगा.
मी कडू गोपीनाथ खोबरे, मुक्काम लांजी, पोस्ट वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
राहणार संभाजीनगर. बरं, कांदा किती वर्षापासून तुम्ही करताय?
आणि मी आता पाच सात वर्षापासून करतो. आज हे माझं तिसरं वर्ष चालू आहे आपल्या.
पाच म्हणजे गेल्या तीन वर्षापासून तुम्ही आमच्या संपर्कात आहात आणि आपल्या पद्धतीनं सेंद्रिय पद्धतीनं आपण कांदा करतोय.
हा, संपर्कात आहे. हा, हा, सेंद्रिय पद्धती, बरोबर आहे.
ठीक आहे. हा किती एकरचा प्लॉट आहे?
आता हा सव्वा एकरचा प्लॉट आहे आपला.
सव्वा एकरचा प्लॉट आहे.
हा
आ, आ, तुमच्या हातात चिठ्ठी आहे, तुम्ही फवारण्याचा खर्च काढलेला आहे त्याच्यात. पहिल्या फवारणीचा सव्वा एकरला खर्च फक्त तीनशे रुपये.
हा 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 तीन तीनशे रुपये. हा, त्याच्यानंतर सव्वा सव्वा दोनशे रुपये.
दुसऱ्या फवारणीचा खर्च सव्वा दोनशे रुपये. क्या बात आहे.
हा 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 आणि तिसरीला पण तीनशे रुपये.
हा, अर्धा लिटरच ॲलोमॅजिक लागलं तुम्हाला. आणि तिसरी फवारणी ती आहे. आणि तुम्हाला ते स्टिकर तर तुम्ही
हा, आणि त्याच्यात स्टिकर वापरलं शंभर रुपयाचं लागलं असं ना आपल्याला, दोनशे रुपयाचं आणलं होतं, शंभरचं लागलं.
बर, पहिली फवारणी तीनशे, दुसरी सव्वा दोनशे, तिसरी तीनशे, म्हणजे तीनशे तीनशे सहाशे आणि दोनशे, टोटल नऊशे पंचवीस रुपयात तीन फवारण्या झाल्या सव्वा एकरला.
बाकी हा सव्वा दोनशे आणि तीस तीनशे. हा, नऊशे पंचवीस रुपये. नऊशे पंचवीस. हा, सव्वा एकरला. आणि
आता अजून एक महत्वाची माहिती द्या आम्हाला.
हा
तुम्ही याच्यात कुठेही तुम्हाला सेंद्रिय म्हणा किंवा रासायनिक म्हणा कीटकनाशक वापरावं लागलं का?
हा हा अजिबात नाही, फक्त तणनाशक मारलं आपण बस.
ओके ओके.
हा हा, नाही नाही, काहीच नाही, नाही, काहीच नाही लगे नाही,
आपण सेंद्रिय म्हणा किंवा रासायनिक म्हणा बुरशीनाशक वापरावं लागलं का? काहीच वापरावं लागलं नाही. त्याच्यामुळे तुमचा ऑटोमॅटिकली खर्च कमी झाला,
कमी झाला. हा, आणि पीक पण योग्य पद्धतीने आहे.
योग्य पद्धतीनं आहे.
हा
तर आता आपण हा कडू भाऊंचा इंटरव्ह्यू ऐकलाय, त्याच्यामध्ये त्यांनी क्षेत्र सांगितलंय सव्वा एकर आणि फवारण्यांचा तीन फवारण्यांचा खर्च सांगितला.
हा हा
तो तर जसा जसा फवारण्यांचे आकडे ऐकले तर तो नगण्य वाटतोय आपल्याला.
हा
तर हे असं पीक आहे. आता आपण कडू भाऊंचा इंटरव्ह्यू घेतलाय.
हम्म.
पात कुठं लागते आपण दोन मिनिटं त्यांच्याकडे आता पाहून घेऊ.
पाच आता पाच ही आता कमराजवळच लागते.
कमरेच्या जवळजवळ पात आलेली आहे,
हा, आणि साईज पण चांगली झालेली आहे.
साईज पण चांगली आहे. आता साईज तर आपण दाखवण्याचा प्रयत्न करूच, त्यासाठी तुम्ही
हा हा, याला कम्प्लीट आता उद्या दोन महिने होईल या पिकाला.
अच्छा उद्या उद्या दोन महिने होणार.
दोन महिने. हा, चोवीस ला लागवड चालू केली, अठ्ठावीस ला संपली.
हम्म
चार दिवसात समजा लागवड झाली.
झाली. अच्छा, चोवीस डिसेंबर म्हणजे आता झालीच जवळजवळ काय विषय.
हा, असं डिसेंबर दोन महिने. हा हा, उद्या दोन महिने होणारच त्याला असं.
अच्छा, आणि आता आपण प्लॉट बघूया त्यांचा.
हा, दोन महिन्याचा माल आहे हा.
मी थोडा पार खालून पात मांड हे सगळं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. कलर बघू शकता, एकदम छान सुंदर कलर आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्याच औषधांचे रिझल्ट येतात, पण आमचा प्रयत्न हा असतो की खर्च कमी कसा होईल, त्या अनुषंगाने आमचा हा प्रयत्न असतो.
कडू भाऊ काढा एखादा कांदा, वरमावरचा काढू नका, मधला काढा, नाही तर ती वेगळी चर्चा होती.
हा.
मोठ्यात मोठाही काढा, छोट्यात छोटाही काढा. हा सव्वा दोन महिन्याचा कांदा आहे. एक प्रश्न करायचा राहिला, याला खत काय टाकले,
खत आपण नऊ चोवीस चोवीस, ते दोन गोणे एक पोटॅश आहे.
किती गोण्या? एक पोटॅश.
हा, हा एकच डोस आहे, बाकी काही नाही, विशेष नाही.
फक्त एकच डोस झालाय, आता दुसरा डोसचा विषयच नाही, काही शॉर्ट नाही,
आता हे आपलं पोझिशन मध्ये खत फुटून जाईल कांदा.
टाकून देते. हा हा.
हा, कांदा फुटू शकतो असं.
तर ही साईज तुम्ही बघू शकता आणि पातींची संख्या मोजा.
हा,
आता कागद ठेवून द्या खिशात तुमच्या. पातीची संख्या मोजा, एक,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा,
हा, हे मधला कोंब धरून दहा आहे.
मधलं कोण धरून दहा, दहा पातींची संख्या आहे.
हा, एक. हा.
त्याची फुगवण बघू शकता तुम्ही, दर्जा बघू शकता त्याचा, आणि ही कांद्याची साईज आहे.
हम्म, हम्म. हो
कांदा थोडा वर घ्या, या टाईप मध्ये आता सध्या कांदा आहे.
हो,
तर आता असंच थोडं थोडं मी पुढं चालत राहतो आणि तुम्हाला कांदे दाखवत राहतो. तुम्ही पात पाहिली, सगळीकडचा कांदा कसा दिसतोय.
एक लेवल आहे वाट्यासारखा आहे एकदम, कुठंच कमी जादा खालीवर नाही झालेलं.
हा,
आणि मधला कांदा उपटला आपण.
मधला काढलाय, वरमावरचा नाहीये.
हा हा हा,
आणि हे तुमचं या सेंद्रिय पद्धतीनं तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे.
मध्यंतरी आपण वांग्याचं पीक घेतलंय, अजून काय घेतलंय, कारले पण घेतले.
वांग्याचं घेतलं, अं, कारले घेतले. हा, कोबीवर पण फवारलं.
तर सगळे पिकं चांगली आली होती.
एकदम एकच नंबर.
कारल्यासारखं नाजूक पिकावरती पण अटॅक भुरीचा याचा त्याचा कंट्रोलमध्ये होता
हा, काहीच नाही. हो, कंट्रोल. आणि लांब, जास्त लांबलं होतं का कारलं मस्त.
कारलं. अच्छा, व्हरायटी कोणती होती सांगता येईल काही?
ते अं, आ- आमनश्री.
अमनश्री होती. ओके.
हम्म, आमनश्री.
तर असं आहे. आता तुम्ही ही उन्हाची बाजू आहे, उन्हाच्या बाजूने हा असा दिसतोय कांदा, त्याचा कलर मी थोडस झूम करतो.
हम्म.
शेतकरी बंधूंनो, पिकासोबत जमिनीचीही काळजी. आता ठीक आहे, अजून रासायनिक खतांमधून आम्हाला बाहेर पडायला थोडासा वेळ लागेल, पण त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे खिशाची काळजी फार महत्वाची. खर्च थोडासा कमी झाला पाहिजे शेतकऱ्याचा, म्हणजे भावाकडून उत्पादनाकडून आपल्याला परवडेल. तर खोबरे भाऊ, तुमचे पण खूप खूप आभार, तुम्ही वेळ दिला, आपण वेळ काढून ही शूटिंग घेतली, धन्यवाद.
हा हो हो हो, धन्यवाद.